आपण नागपंचमीचे दिंडे करतोय. आपण हे जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यासाठी, म्हणजे आंबेगाव तालुक्यात हे दिंडे असे करतात, बाकीच्या ठिकाणी पुरणपोळी करतात. तर आपण दिंडे तयार करूया. नैवेद्याला पण आपल्याकडे हेच दिंडे ठेवतात. तर आपण या 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आपण आता ही शिजायला घालूया. एक ग्लास पाणी घातलंय, अजून एक ग्लास पाणी घालूया. आपण आधी एक ग्लास पाणी घातलं होतं, आता अजून एक ग्लास पाणी घालू. मग याच्यात डाळ चांगली शिजेल आपली. थोडंसं तेल घालू म्हणजे डाळ चांगली मऊ शिजेल. हे आपलं लाकडी घाण्याचं तेल आहे. आपण आता याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊ. आपण आता कणिक मळायला घेऊ. त्याच्यात थोडंसं मीठ घालू, 1 चमचा, थोडीशी हळद घालू, अर्धा चमचा, म्हणजे कलर छान येईल दिंड्याला. आता आपण हळूहळू मळून घेऊ. आपण आता याला चांगलं तेल लावून मऊ करून घेऊ. तेल पाणी लावून मळलं ना छान पीठ होईल. दिंडे पण चांगले, पुरणपोळी पण चांगली. आपण याला आता झाकून ठेवू. आपलं साहित्य: एक चमचा मीठ, थोडीशी चिमूटभर हळद, 1 वाटी गूळ, 2 चमचे साखर, 1 चिमूट केसर आणि 1 चमचा वेलची पूड आणि लागणारं दिंड्याला लागणारं पीठ. आपण आता आपला कुकर गार झालाय. आता पुरण शिजलंय चांगलं.
आपण मऊसूद शिजलंय का पाहूया. तर आपलं पुरण खूप छान शिजलंय. आपण याचं पाणी काढून घेऊया. आपण याला आता थंड करायला ठेवू. आपण आता पुरण गरम करायला ठेवू. एक वाटी गूळ घालू. थोडासा गूळ घालूया. आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं गोड. साखर, थोडीशी साखर घालते, 2 ते 3 चमचे साखर घालते. साखरेने काय होतं, पुरण पातळ होत नाही. थोडीशी एक चिमूट हळद टाकते. आपलं पुरण आता होत आलंय, चांगला गोळा झालाय, चांगलं मऊसूत शिजलंय, छान असं पुरण झालंय. आपण आता वाटायला घेऊ. आपण आता पटकन पुरण वाटून घेऊ.
गरम गरम पटकन होतं पुरण, थंड होऊ द्यायचं नाही. आता छान असं पुरण वाटून झालंय. आपण एक चमचा घालूया याच्यात विलायची पावडर आणि मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झालंय आपलं. आता आपलं पीठ छान भिजलंय. आपण आता याचे गोळे करून घेऊ छोटे छोटे. अशाच प्रकारे आपण सगळे दिंडे करून घेऊया. आपण याच्यावर घालूया केशरच्या काड्या. आपण आता हे उकडायला ठेवूया. याला 5 मिनिटं वाफ देऊया. याच्यावर आपण तूप घालून घेऊ. आता आपला दिंडा कसा झालाय दिंडे बघूया.
ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.